मग पाहिला की नाही झापूक झुपूक मराठीचा सुपरस्टार सूरज चव्हाण? जळणारे जळत राहा, पण सूरज चव्हाण अख्खे थिएटर गाजवतोय आणि झापूक झुपूक करत पूर्ण इंडस्ट्रीला त्यांना हलवून सोडलेलं आहे. आता तर हे पण ऐकायला मिळतंय की तो गुलीगत धोका डायलॉग जो आहे हा स्वतः डायलॉगच धोका आहे, कुणातरी तिसऱ्याचाच चोरलेला हा डायलॉग आहे. आपल्या सूरज चव्हाणनी हा डायलॉग चोरून आपला बनवून विकला असं याचं मत आहे. पण आपण त्याच्याबद्दल चर्चा नाही करणार आहोत, आपण चर्चा करणार आहोत आपल्या मराठी इंडस्ट्रीबद्दल. जर तुम्हाला मराठी भाषेबद्दल आणि आपल्या मराठीबद्दल थोडंसंही प्रेम असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरं, का नाही पाहिला हा चित्रपट? नसेल पाहिला असेल तर मला सांगा, एवढे दिवस ज्याला गरीबाचं पोर म्हणून मिरवत होता, डोक्यावर घेऊन मिरवत होता तुम्ही त्याला, त्याच्यावर जेव्हा 250 किंवा 300 रुपये खर्च करून हा चित्रपट बघायची वेळ आली तेव्हा तुम्ही त्याच्याशी मुकरलात. चेंगळ्या बोले कुहू काय, मांजर बोले म्याव काय आणि गुलीगत धोका काय. अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? कुठे दादा कोंडके, कुठे अशोक सराफ, कुठे आपला लक्षा, कुठे अशी बनवा बनवी, कुठे नटरंग, कुठे नटसम्राट, कुठे देऊळ, कुठे दुनियादारी, कुठे सैराट, कुठे जोगवा. आणि आता काय तर ही काय थोतांड घेऊन बसलेत. काय ते दिवस होते, काय हे दिवस आलेत. ऍक्टिंग म्हणा, स्क्रिप्ट रायटिंग म्हणा, डायरेक्शन म्हणा, गाणी म्हणा, म्युझिक म्हणा, कोणत्याही क्षेत्रात मराठी इंडस्ट्री कुठेच कमी नव्हती आणि आता आपल्याला हे सगळं बघावं लागतं. बरं, काय चाललंय? एंटरटेनमेंटच्या नावाखाली असले फालतू चाळे खपवून घ्यायचे, यांना डोक्यावर घ्यायचं आणि दुसरीकडे रडत बसायचं की मराठी मूवीजना थिएटर का मिळत नाही आहेत, मराठी मूवी चालत का नाही आहेत, मराठी भाषा वाढत का नाही आहे आणि मराठी माणूस पुढे का जात नाही. थांबा थांबा, आधी कमेंट करण्याआधी मला माहिती आहे आता थोडे तुमच्यातले लोक येतील आणि म्हणतील की गरीबाचं पोर आहे आणि तुम्ही त्यांच्यावर जळताय, तर त्यांच्यासाठी खास करून सांगतो, होय मी जळतोय, माझं मन जळतंय. मराठी इंडस्ट्रीची अशी दानादान होताना पाहून माझं मन जळतंय आणि माझं रक्त जळतंय, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवतोय. 2024-25 मध्ये किती चित्रपट, मराठी चित्रपट सिनेमागृहात आले बघा. फुलवंती सारखी कलाकृती घ्या, सत्यशोधक सारखा चित्रपट घ्या, जुने फर्निचर सारखा मांजरेकरांचा तगडा चित्रपट घ्या किंवा अलीबाबा आणि चाळीसीतले चोर असे चित्रपट घ्या. कित्येक दिग्गज कलाकारांनी, कित्येक रायटर्सनी, कित्येक डिरेक्टर्सनी मिळून ह्या ज्या मूवी बनवल्यात त्या मूवी सुद्धा मराठी प्रेक्षकांना चित्रपटगृहांपर्यंत खेचण्यामध्ये अयशस्वी ठरल्यात. आणि तुम्ही कुठे हे झापूक झुपूकचं तुंतुने घेऊन वाजवत बसता. ही दादासाहेब फाळकेंची मराठी इंडस्ट्री आहे. इथे आयटम सॉन्ग करून, अंग प्रदर्शन करून किंवा फालतूची डायलॉगबाजी करून पिक्चर चालणार नाही हे कळायला या लोकांना किती वेळ लागणार आहे अजून? मागे सरकारने प्रत्येक मराठी चित्रपटाला 25 लाखाचं अनुदान देण्याचं ठरवलं होतं. त्यावेळेला लोक काय करायचे, 50 लाखामध्ये एखादा मूवी बनवायचे आणि त्या 50 लाखाचे 1 करोडचा जरी बिझनेस झाला तरी त्यांचा 50 लाखाचा प्रॉफिट व्हायचा. मला वाटतंय गव्हर्नमेंटने हे अनुदान सगळ्यात आधी बंद करायला पाहिजे, त्यामुळे असे फालतू चित्रपट बनणे बंद होतात. बरं, या चित्रपटाबद्दल अनुदानाचं काही बोलता येत नाही, कारण हा चित्रपट कोणाचा आहे तुम्हाला माहिती आहे ना? हा चित्रपट त्यांचा आहे जो सरकारला अनुदान देतं, त्यामुळे या चित्रपटाला अनुदानाची गरज नाही. हा, आणि अजून एक गोष्ट, मी काय बोललो नाही आणि तुम्ही काय ऐकला नाही, कारण माझं चॅनल सुरू व्हायच्या आधीच मला बंद करायचं नाहीये. मलाही सांगा, अशा या बहादरांमुळे, या रील स्टारमुळे यांनी जर इंडस्ट्रीमध्ये एंट्री घेतली आणि अशा प्रकारचे जर सिनेमे बनायला लागले, जर ज्याला खरंच काही करायचं आहे, आपलं करिअर घडवायचं आहे ऍक्टिंगमध्ये, जो मनापासून मराठी इंडस्ट्रीसाठी काहीतरी करणार आहे, जो स्वतःसाठी काहीतरी करण्याचं स्वप्न बघतोय, जो मराठी इंडस्ट्रीमधील पुढील भरत जाधव किंवा अंकुश चौधरी होण्याची स्वप्न पाहतोय त्याचा जीव किती जळत असेल हे एकदा बघा. मराठी इंडस्ट्रीने सुरुवातीपासूनच, सुरुवात केल्यापासून या हिंदी इंडस्ट्रीला किंवा पूर्ण बॉलिवूडला या जगाला इंडस्ट्रीमध्ये दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. मराठी इंडस्ट्रीने नेहमीच बॉलिवूडला आरसा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि नेहमी तो करतही आलेला आहे. मग तो नटसम्राटमधून देशाला ऍक्टिंगचे धडे देण्याचं काम असू द्या किंवा सैराटमधून अख्ख्या देशाला आपल्या तालावर नाचायला लावण्याचं काम असू द्या, नाहीतर मग मी शिवाजीराजे भोसले बोलतोय सारख्या चित्रपटातून मराठी बाणा आणि मराठी कणा अख्ख्या जगाला कसं दाखवता येतो हे दाखवण्याचा प्रयत्न असू द्या. मराठीने नेहमीच जगाला दिशा दाखवली आहे. पण आपण याच अभिमानामध्ये आता जगतोय की मी मराठी आणि माझी मराठी, आणि तेच संपताना मला बघवत नाहीये, कारण हे असले मूवीज येत राहिले तर मराठी इंडस्ट्री लवकरच पतनाकडे जाईल. कंटेंट क्रिएशनच्या नावाखाली विभत्स चाळे करायचे, फालतू डायलॉग मारायचे आणि फालतूचे डान्स प्रकार करायचे. मला हे कळत नाही या अशा लोकांना डोक्यावर घेणारी कोणती लोक आहेत. या अशा लोकांमुळे जे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत, ज्यांची खरंच ऍक्टिंग आहे, इंडस्ट्रीमध्ये ज्यांना पुढे जायचं आहे, त्यांना कधी संधी मिळणार, त्यांच्यासोबत काय होत असेल याची चिंता जास्त आहे. बरं, म्युझिकवरती येऊया. अजय अतुल सारखे दिग्गज कलाकार आपल्याकडे आहेत, गुरु ठाकूर सारखा दिग्गज रायटर आपल्याकडे आहे, पण आपल्याकडे गाणीच येत नाही. कुठे म्युझिक इंडस्ट्री चालली आहे, ती पण आपली पुढे जात नाही आहे. पंजाबी इंडस्ट्री पुढे चालली आहे, पण मराठी इंडस्ट्री कुठेच जात नाही आहे. तमिळ इंडस्ट्री पुढे चालली आहे, कन्नडा इंडस्ट्री पुढे चालली आहे, पण म्युझिकमध्येही मराठी इंडस्ट्री कुठेही दिसत नाही आहे. अजय अतुल तर मराठी इंडस्ट्रीतून गायब झालेले दिसत आहेत. मला वाटतंय ते मराठी इंडस्ट्रीच्या आवाक्या बाहेर गेलेले आहेत, ते अफोर्डेबल नाही आहेत, ते फक्त हिंदी लोकच अफोर्ड करू शकतात असं मला तरी वाटतंय. अजय अतुल सध्या करतायत का हे कुणालाच माहित नाही आहे. मला जितकं माहिती आहे ते मराठीतली गाणी हिंदीमध्ये डब करतायत किंवा रिमेक करतायत आणि हिंदीमध्ये विकतायत. याचं कारण विचारलं तर ते असं सांगतात की करण जोहरने त्यांना सांगितलं की जर तुम्ही रिमेक नाही केला तर कोणी दुसरा करेल आणि त्यामुळे तुम्हाला फायदा होणार नाही. बर, करण जोहर सोयीस्करपणे कॉपीराईट नावाचा प्रकार यातून विसरलेला दिसतोय आणि अजय अतुललाही या गोष्टीची जराही पर्वा पडलेली नाही. तिकडे तमिळ सिनेमे, मल्याळम सिनेमे, कन्नड इंडस्ट्री इतकी प्रगती करते, 500 करोडचे सिनेमे बनवतायत, 1000 करोडचे सिनेमे बनवतायत, 2000 करोडचे सिनेमे बनवतायत आणि इथं मराठी इंडस्ट्रीमध्ये एकतर मूवीजना थिएटर्स मिळणार, थिएटर्स मिळाले तर लोक येणार, लोक आले तर पैसा देणार आणि नंतर आपण म्हणायचं की मराठी इंडस्ट्री चालत नाहीये. अरे कोणत्या तोंडाने आपण दादासाहेब फाळकेंचं नाव सांगायचं? ही जगातली अशी पहिली इंडस्ट्री असेल जी ज्या माणसांनी बसवली त्याच माणसांना त्या इंडस्ट्रीमध्ये काडीची किंमत राहिली. जगाला दिशा देण्याची फिलॉसॉफी थोडा वेळ आपण बाजूला ठेवून आपली इंडस्ट्री कशी वाचवावी हे बघावं लागेल. जर इंडस्ट्री वाचवायची असेल तर आपल्याला जगासोबत चालावं लागेल आणि जगाला काय हवं आहे तर एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट. सध्या आपल्याला एंटरटेनमेंट करायचं असेल तर एक हिट मूवी द्यावा लागेल, एक नाही एक तरी मिनिमम हिट मूवी द्यावा लागेल. हिट मूवीचा फॉर्म्युला काय असतो? एक जबरदस्त स्क्रिप्ट, एक देखणी ऍक्ट्रेस आणि एक हॉट हिरो. देखण्या ऍक्ट्रेस बद्दल आपण जर बोलायला गेलो तर आपल्याकडे अनयुटिलाइज्ड ऍक्ट्रेसेस खूप सारे आहेत. शिवानी सुर्वे, सई ताम्हणकर, अमृता खानविलकर, प्राजक्ता माळी सारख्या ऍक्ट्रेसेस आहेत ज्या फक्त आयटम सॉन्ग नाही तर अख्खं ऍक्टिंगचं पॅकेज घेऊन येतात. बरं, अजून किती दिवस मकरंद अनासपुरे आणि भरत जाधव यांनाच बघत बसणार? ये दुनिया नया मांगती है, अपने पास नया दिखाने के लिए है लेकिन दिखाने की ताकत नहीं रखते हो. गश्मीर महाजनी, वैभव तत्ववादी, सिद्धार्थ जाधव जैसे हँडसम हंक अपने पास है, पण तुम्हाला त्यांना दाखवायचं नाही आहे, दाखवण्याची हिंमत करत नाही आहे. कधी युटिलाइज करणार यांना?
एंटरटेनमेंट म्हणून थोडा वेळ असे रील्स किंवा चाळे ठीक आहेत, पण नंतर ते अक्षरशः डोक्यात जातात. अजून एक गोष्ट म्हणजे जर गरिबीच्या निकषावरतीच लोकांना स्टार बनवायचं असेल तर महाराष्ट्रातील जितके भिकारी आहेत त्या सगळ्यांना उद्या उठून रातोरात स्टार बनवावं लागेल. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. ज्यांना सूरज चव्हाणना सपोर्ट करायचंय त्यांनी करा, ज्यांना नाही करायचंय त्यांनी नाही करा. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की मराठी इंडस्ट्री जी डूब गायला आहे तिला वाचवण्याचा कुणीतरी प्रयत्न केला पाहिजे आणि जर हा प्रयत्न सूरज चव्हाणच्या झापूक झुपूकने होणार असेल तर सूरज चव्हाणचा सगळ्यात जबरा फॅन मी बनायला तयार आहे. जय महाराष्ट्र.